अरुण तांबे आले असतील तर माईकशी संपर्क करा.
हे पहा पैलवान, वेळ होत चाललेला आहे, 10:30 वाजून गेलेले आहेत. तुम्ही का येत नाही, कशामुळे लवकर येत नाही, त्याच्या पाठीमागचं कारण काय? आजच नाही काजी असतात, एका पैलवानला कमीत कमी 20-25 वेळा पुकार करावा लागतो, बरोबर का पा? तरी पैलवान येत नाही.
सिकंदर वस्तादचे चुलते त्यांच्या हस्ते कुस्ती घ्यायची.
हो ठीक आहे. शब्बे वस्ताद यांच्या हस्ते पैलवान समाधान जरग आणि सूरज मुलानी ही कुस्ती लागेल.
त्यांच्याबरोबर आपल्या भागातले कोण राहिलेले आहेत मगाशी सांगितलेले ते घ्या. शब्बे वस्ताद सोबत.
वस्ताद पैलवान आले नाही, थांबा 2 मिनिट, पैलवान अजून आले नाही. हे पाच चारही पैलवान ताबडतोब आत या. समाधान जरग, सूरज मुलानी, मामा तरंगे, अभि ननवरे, चला ताबडतोब. आणि लखन राजमाने कुस्ती करा, दीपक पाडोळे कुस्ती करा, मोहीन प्रतीक कुस्ती करा. केल्याने होत आधी केलं पाहिजे, डाव प्रतिडाव पाहिजे, अटॅक आक्रमण पाहिजे. वेताळ साहेबाची यात्रा आणि या वेताळ साहेबाच्या पावनभूमीत आज मल्लयुद्ध झळकलेला आहे. हजारो वर्षापासून चालत आलेला कुस्ती खेळ, हजारो वर्षांची परंपरा असलेला हा कुस्ती खेळ जपण्यासाठी, जोपासण्यासाठी चांदस ग्रामस्थांचा हा तास आहे. येणाऱ्या तरुण पिढीला आदर्श मिळावा, येणारी तरुण पिढी निरोगी राहावी, निर्व्यसनी राहावी, सशक्त व्हावी, यासाठी हा तास आहे.
हो, राव आपणचं स्वागत राहिलेलं आहे. मैदानात येऊन स्वागत झाले का? मोहीम पटेलची कुस्ती सोडा. खाली कुस्ती आली की ती सोडा. तोपर्यंत लागला निकाल ओके. शिवा वस्ताद
आणि बराच वेळ चालू असलेली मोहीन पटेल आणि प्रतीक कदम ही कुस्ती बराबरीत सोडवण्यात आली आहे. टाळ्या करा सगळ्यांनी. अतिशय दिलाना धाडसाना दोन्ही पोरं लढली.
मोहीमवर या. हे दम त्यांचं स्वागत कर दोघांचं.
मोहीन आणि प्रतीक दोघांनी व्यासपीठाकडे यायचंय.
पुढची कुस्ती बोलवा की
मामा तरंगे, अभिजित ननवरे, समाधान जरग, सूरज मुलानी, चला.
दोघं बी या.
आणि आखाड्यात मामा तरंगे आलेला आहे.
सगळ्याच पुकरात उघड ठेवू नका दोन चार.
सगळ्या पुकारले, त्यांच्यापर्यंत आवाज गेलेला आहे, पण ती ज्या टायमिंगला ज्या वेळेत यायची त्याच वेळेस येतात pailwan.
अभिजित ननवरे चला.
अभि ननवरे आत या. आणि कुस्ती लावण्यासाठी धनराज आबा टकले महाराज चॅम्पियन आणि मंगेश भाऊ रुपनवर, सॉरी निलेश भाऊ रुपनवर यांच्या हस्ते आणि कल्याण वाघमारे यांच्या हस्ते कुस्ती लागणार आहे. कल्याण वाघमारे आपण या आखाड्यात या.
पोलीस डिपार्टमेंट बी घ्या त्यांच्या बरोबर.
आणि या कुस्तीसाठी पंच म्हणून हिम्मत भाऊ सोलनकर यांची नियुक्ती आहे. भाऊंना विनंती, आपण आखाड्यात या.
तात्या धनाजी आबा बरोबर ते पोलीस डिपार्टमेंट बी घ्या सगळे जास्ती.
हा बोला की. पोलीस डिपार्टमेंट आपण ही कुस्ती लावण्यासाठी आत या. टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी, पोलीस डिपार्टमेंट आखाड्यात या. गोळे साहेब आत या कुस्ती लावण्यासाठी. चला मामा या पुढं. अभि अभि ननवरे, अभि ननवरे चला लवकर. आलो नाही काही अभि? अभि ननवरे पहिला पुकार आला आला आला.
आणि कुस्तीला सुरुवात होते. चला मान्यवर पाहुणे, गणराजाबा टकले आत या, पोलीस डिपार्टमेंट आत या. कुस्ती लावण्यासाठी पैलवान कल्याण वाघमारे रुई आपण आत या.
मोहीम पटेल, तुम्ही आणि तुमचे जोडीदार दोघं या, तुमचं स्वागत करायचं राहिले. जास्त वेळ चाललेली चांगली कुस्ती आहे तुमची, दोघांचं स्वागत करायचं ठरलंय गावकऱ्याच्या वतीनं.
आणि पैलवान कल्याण वाघमारे रुई गावचे एक तरुण तडफदार नेतृत्व आखाड्यावरती आलेले आहेत.
कदम पैलवान मोहीम पटेल
त्यांच्या हस्ते कुस्ती लागेल. भाऊ हिम्मत भाऊ पंचावन्न आपली नियुक्ती.
आत या, तुमचं स्वागत करायचंय. कदम पैलवान काका त्यांचं स्वागत करा, भेटपाटी करायची हार नाही इकडे दोन.
तुम्ही स्वतः आणि कुस्तीला सुरुवात होते. एक चांगली कुस्ती, मामा तरंगे विरुद्ध अभि ननवरे अशी कुस्ती लागते. विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक आखाड्यावरती येत आहेत.
काका काका थोडं साईडला,
हिम्मत भाऊ पंच म्हणून नियुक्ती.
थोडं साईडला घ्या काका.
5 मिनिटाचं टायमिंग.
अरुण काका लाईव्ह चालू, थोडं पलीकड सत्कार पलीकडल्या साईडला घ्या.
पलीकडल्या बाजूला सत्कार घ्या.
अतिशय चांगली कुस्ती झालेली असतात. गावच्या वतीनं दोन्ही पैलवानाचा सत्कार केला जाईल.
हे हलकेवाले आमदार मिरवून जा.
हा चला चला पुढची कुस्ती समाधान जरग सूरज मुलानी आत या. कुस्ती करा. दोन्ही पंच दोन्ही पैलवानला पंच समज देत आहेत. कुस्तीला सुरुवात झाली, कुस्ती चालू झाली. डोक्याला डोकं लागलं. मामा तरंगे विरुद्ध अभि ननवरे अशी कुस्ती लागलेली आणि चकार गार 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 फिरायला लागला. मामा तरंगे आक्रमक झालेला आहे. कब्जा घेण्याचा प्रयत्न करतोय मामा तरंगे. अभि ननवरे सावध आहे आणि समाधान जरक आखाड्यात आलेला आहे. सूरज मुलानी आत या ताबडतोब सूरज. आणि या कुस्तीसाठी पंच म्हणून
पैलवान सत्यवान केचे आपण पंच म्हणून आखाड्यावरती या. एका कुस्तीसाठी तरी या या. आणि बराच वेळ चालू असलेली लखन राजमाने आणि दीपक पाडोळे ही कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आलेली आहे.
सत्यवान वेळ नको.